तर मित्रांनो, मी सचिन जाधव, तुम्ही बघताय तुमचा आवडता यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Study Che Time. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये Adhar card download कसा करायचा हे आपण पाहणार आहोत. व्हिडिओ इम्पॉर्टंट आहे, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या 3 मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. तर चला सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. तर मित्रांनो, आपल्याला प्रथम कोणताही क्रोम ओपन करायचा आहे. मी सिम्पली गुगल क्रोम ओपन करतोय आणि इथं सर्चवरती सर्च करायचं आहे UIDAI हे सर्च करायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम जी पहिली वेबसाईट दिसेल त्याच्यावरतीच क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस पाहायला मिळेल. तर इथे इंग्लिशवरती सिलेक्ट करायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला असा पाहायला मिळेल. तर इथे आपल्याला जो आहे Adhar card download करायचा आहे, बरोबर. तर इथे आपल्याला Adhar card download करण्यासाठी गेट आधारवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, इथे थोडा लोडिंग होत आहे आणि लोडिंग झाल्यानंतर आपल्याला नेक्स्ट पेज ओपन होईल. मित्रांनो, थोडा व्हिडिओ मोठा होऊ शकतो कारण की नेटवर्क इश्यू आहे. तर इथे थोडा स्किप करतो. तर मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही, स्किप न करताही झालेला आहे. आणि इथे डाउनलोड आधार म्हणजेच 1 2 3 तिसऱ्या ऑप्शनवरती आहे. आपल्याला डाउनलोड आधारवरती क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता लोडिंग होत आहे. मित्रांनो, इथं थोडा लोडिंग होत आहे, परत तोच प्रॉब्लेम आहे, तुम्ही समजू शकता. तर मित्रांनो, आपण या पेजवर आलो आहोत. तर इथे आपल्याला Aadhaar number, employee ID number आणि व्हर्च्युअल ID number हे 3 ऑप्शन पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, मी सर्वप्रथम जो आहे फर्स्ट क्रमांकावर आधार नंबर त्याच्यावरतीच राहू देणार आहे आणि खाली जो कॅप्चर कोड आहे तो टाकून सेंड OTPवरती क्लिक करणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण OTPच्या माध्यमातून Adhar card download कसा करायचा हे पाहणार आहोत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एनरोलमेंट ID number आणि तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपण व्हर्च्युअल ID नंबरने Adhar card download कसा करायचा हे तिन्ही पद्धतीने आणि आधार कार्डसाठी एक स्पेशल एम आधार म्हणून ॲप्लिकेशन आहे, त्याच्यावर सुद्धा Adhar card download कसा करायचा त्याच्यावर सुद्धा आपण व्हिडिओ पाहणार आहोत. पण या व्हिडिओमध्ये नुसता आधार कार्ड नंबरने Adhar card download कसा करायचा हे आपण पाहणार आहोत. तर थोडा स्किप करतो आणि पुढे दाखवतो. मित्रांनो, OTP टाकल्यानंतर व्हेरीफाईड अँड डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, थोडा टाईम लागेल आणि आपला ई आधार डाउनलोड होऊन जाईल. मित्रांनो, फाईल डाउनलोडेड तुम्हाला दाखवतोय. Congratulation, the Aadhaar letter PDF password will be in 8 characters. तर मित्रांनो, हे पासवर्ड आपल्याला दिलेले आहे. Combination of the first 4 letter of your name, म्हणजेच आपल्याला कॅपिटलमध्ये आपलं जे नाव आहे ते टाकायचं आहे आणि as in Aadhaar in capital letters and year of birth in YY. Your name is Anish Kumar, your year of. मित्रांनो, म्हणजेच आपल्याला आपलं जे चार अंकी जे आहेत आपलं नाव ते टाकायचं आहे. त्यानंतर आपला इयर जो आहे ते टाकायचं आहे, शेवटचे इयर म्हणजे जसं की 2000, 2001 हे आपल्याला टाकायचं आहे आणि आपण इझिली ओपन करू शकतो PDF file. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला समजलाच असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा आपला यूट्यूब चॅनल Study Che Time.